वाशी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथके राष्ट्रीय महामार्ग परिसरात विशेष तपास मोहीम राबवत आहेत. या मोहिमेत पोहे, बोरकर, वारे, शेळके आणि सय्यद यांच्या टीमने गस्त घालत असताना वाशी फाटा परिसरात चार संशयित एकाच मोटारसायकलवर आपली ओळख लपवून फिरताना आढळले. पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून एम एच पंचेचाळीस ए एम चार एक तीन दोन क्रमांकाच्या मोटारसायकलसह दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत ही मोटारसायकल कुर्डुवाडी येथून चोरीस गेल्याचे उघड झाले. वाशी पोलिसांनी मोटारसायकल जप्त करून पुढील तपास सुरू केला असून सतर्क गस्तीमुळे संभाव्य गंभीर गुन्हा रोखण्यात यश मिळाले आहे.